महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला चिन्ह चोरलेलं गाठ्या हा आणि पुन्हा त्यांना विचारलं कस काय पार्टी वाढणार कशाला वाढवायचं म्हणले त्या आजी दादा टोपुरेच तो दा हटाहून घेतला असं ती कमी होत म्हणून बरं झालं तुमच्या गावचे रहिवासी नाही राणा ना पाटील नाहीतर सरपंच राणा ना पाटील उपसरपंच हा ग्रामपंचायत सदस्य हा चलू द्या तुमची पंचायत पुन्हा बेस्ट आहार कारखाना नाही संस्था नाही चोवीस तास मधला चोवीस तास वेळ फक्त सामान्य लोकांसाठी आहे आणि म्हणून मी वेळ देऊ शकतो आता माझ्या वेळ देण्यावर जर कुणाला अडचण असेल तर त्याच्याबद्दल मला काही सांगायचं समजा मी चोवीस तास देत तुम्ही अठ्ठेचाळीस द्या पण माझ्या फोन मुळे जर एखाद्या माणसाचा जीव वाचत आणि त्याला जर तुम्ही हसत असाल चिल्लर काम आहे म्हणून तर या चिल्लर कामाचा हिशोब लोक येणाऱ्या सात तारखेला मतदानाच्या रूपाने म्हणून द्या मला काय म्हणायचं ती म्हणू द्या पण तिथं दानच लागते म्हणा हा मी बघतो एक एक खासदार काम जर घेऊन गेला ना तुम्ही पहिल्यांदा विचारतील राज्याचा आहे का केंद्राचा आहे ग्रामपंचायतचा आहे का पंचायत समितीचा आहे उमराजेने विचारलं पक्ष विचारला कधी टाकलं का म्हणून विचारलं जात विचारली धर्म विचारला मला गाव प्लस आहे का गाऊन विचारलं का मला जेवढी आठायला त्याला या मी कधी विचारलं नाही का मी निवडणूक लढूस तो फक्त एका पक्षाचा होतो एकदा मी निवडून आलो की मी साग खासदार कोणाचा आहे आणि मी असं समजूनच काम केलं मी कधीही कुणाला वैयक्तिक त्रास द्यायचं काम माझ्याकडे अधिकार आहेत म्हणून माझ्या आयुष्यात केलं नाही जेवढं काय केलं असेल तर चांगलच कसं करता येईल आणि चांगलच कसं होईल ह्याच भावनेत मी अखंड पाच वर्ष वागलेलो आहे राहिलेलो आहे आता अगर भाजपे मी आया तो उसको साथ आ, देक देक। सत्तर हजार कोटीच्या घोटाळ्याचा आरोप पवार त्या ठिकाणी अजित पवार साहेबांवर सन्माननीय मोदी साहे आणि तेच अजित पवार सहा दिवस बी मध्ये गेले नाहीत आणि त्यांच्याच आमदाराच्या पाठिंबावर त्यांच्याच मंत्रिमंडळात कोण झाले उपमुख्यमंत्री मं, उपमुख्यमंत्री आणि खात कोणचं अर्थ खात का दिला अर्थ खातं म्हणले ह्यांच्या इतकं खायचं चांगलं कोणाला माहित नाही हा या अशी गत आहे सगळी आणि महाराई तर बहुत कम होई महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा